समाज गौरव पुरस्कार मालदन येथील युवा साहित्य समाज वाचनालय आणि सामाजिक कार्यकर्ते शेखर काळे यांना प्रदान. विविध क्षेत्रातील मान्यवरांची कार्यक्रमास उपस्थिती. कराड तालुक्यातून प्रकाशित होणाऱ्या तिरंगा रक्षक वर्तमानपत्राच्या आणि आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा समाज गौरव पुरस्कार नुकताच मालदन तालुका पाटण येथील युवा साहित्य समाज सार्वजनिक वाचनालय तर सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार मालदन येथील शेखर काळे यांना प्रदान करण्यात आला. मालदन येथील युवा साहित्य समाज वाचनालयाच्या कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रत्येक वर्षी हा पुरस्कार विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आणि त्याच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मंडळींचा सन्मान या निमित्ताने केला जातो. चालू वर्षी वाचनालय क्षेत्रातील उल्लेखनीय कामकाज केल्याबद्दल मालदन येथील युवा साहित्य समाज वाचनालय या वाचनालयाचा तसेच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करत असलेल्या गौरव म्हणून शेखर काळे यांचा सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार तिरंगा रक्षकचे संपादक आणि आदर्श माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, मालदनचे माजी सरपंच अनिल सपकाळ, केसे ग्रामपंचायतीचे सदस्य आनंदराव बडेकर यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना शेखर काळे म्हणाले, खऱ्या अर्थाने सत्काराची अपेक्षा करणे गैर असून सत्काराच्या अपेक्षेने कोणीही सामाजिक काम करू नये. तरीही आपुलकीने कोण कौतुकाची थाप पाठीवरती टाकत असेल तर ती मात्र आपलेपणाने स्वीकारली पाहिजे. म्हणून हा माझ्या जन्मभूमीत माझ्या जन्मभूमीतील वृत्तपत्र आणि संस्थेने माझा सन्मान केला त्याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे असल्याचे शेखर काळे म्हणाले. यावेळी विविध वक्त्यांनी संस्थेचे, वर्तमानपत्राचे आणि पुरस्कारप्राप्त सत्कार मूर्तीचे भरभरून कौतुक केले. यावेळी युवा साहित्य समाज मंडळाचे अध्यक्ष सुहासराव काळे, युवा साहित्य समाज वाचनालयाचे संजय शिवाजीराव काळे, मालदनचे माजी सरपंच अनिल सपकाळ, उद्धवराव काळे, दीपकराव इंगवले, सूर्यकांत काळे, राहुल साळुंके, हेमंत काळे, सचिन काळे, निलेश काळे, अमित देशमुख, संजय काळे, बाळासो काळे, पाडळी केसे गावचे ग्रामपंचायत सदस्य आनंदराव बडेकर, आदर्श माता प्रतिष्ठानचे कराड दक्षिण तालुका अध्यक्ष जावेद मुजावर, युवा नेते अरुण जाधव सह मालदन गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.